नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपल्या चॅनलवर एक आगळा वेगळा व्हिडिओ मी घेऊन आले, कारण प्रत्येक घरामध्ये किचन हे असतंच आणि ते किचन आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या स्वास्थ्यासाठी, शारीरिक, मानसिक या सगळ्या स्वास्थ्यासाठी ते आवश्यक असतं. आणि वास्तुशास्त्रामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व हे किचनला दिलेले आहे. पहा, आपल्या ऋषीमुनींनी ज्या वेळेस वास्तूची रचना केली त्यावेळेस किचनकडे सगळ्यात जास्त म्हणजे स्वयंपाकघराकडे सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं होतं. आणि ते आयडियल किचन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आग्नेयामध्ये असणारं किचन किंवा आग्नेयामध्ये असणारं स्वयंपाकघर हे अतिशय उत्तम असतं असं प्रत्येक वास्तुशास्त्रज्ञ सांगतो. मग हे का सांगतो त्याची आज आपण या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करणार आहोत. त्या आग्नेयामध्ये किचन का असतं? कारण की त्या किचनमध्ये जी स्त्री काम करते तिला सकाळची ऊर्जा, कारण पूर्व आणि दक्षिण याच्यामध्ये जी दिशा येते ती आग्नेय दिशा. आग्नेय ही अग्नीची दिशा आहे आणि अग्नी प्रदीप्त केल्याशिवाय अन्न हे शिजतच नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे तिथे अग्नी असणं हे आवश्यक आहे. मग ज्या वेळेस या स्त्रीचा म्हणजे घरातल्या स्त्रीचा, जी प प्रमुख स्त्री असते तिचा जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये जातो बा. मग किचनमध्ये जर जास्त वेळ जातो मग त्यातल्या त्यात ओट्याजवळ जास्त वेळ जातो. मग असा हा ओटा, तिथे व्हेंटिलेशन अतिशय उत्कृष्ट असायला पाहिजे. जे काही पदार्थ करते त्याला तिला एनर्जी वाटली पाहिजे आणि तिने आनंदाने स्वयंपाक केला पाहिजे. यासारख्या गोष्टी सांभाळण्यासाठी पूर्वेकडून येणारी सूर्याची ऊर्जा, जी सकाळी कोवळी किरणं असतात, जी जास्त एनर्जी देणारी असतात, व्हिटॅमिन डी वाढवणारी असतात, अशी त्या घरातल्या प्रमुख स्त्रीला ती एनर्जी मिळावी म्हणून पूर्व आणि दक्षिण याचा जो कोपरा आहे तो आग्नेयचा, तिथे अग्नी प्रस्थापित केला किंवा तिथे जर अग्नीला जागा दिली तर त्याचा उपयोग जी स्वयंपाक करते तिलाही होतो, जो स्वयंपाक खातात किंवा जे अन्न बनवलेलं त्या घरामध्ये खाल्लं जातं तेही सुखाने समाधानाने खाल्लं जातं, ज्याच्यामुळे आरोग्य वाढतं आणि आयुर्दायही वाढतो. म्हणून आपल्या ऋषीमुनींनी आग्नेय ही दिशा स्वयंपाकघरासाठी निश्चित केलेली आहे.
पूर्वीच्या सगळ्या घरांमध्ये पहा, कारण त्यावेळेस वाड्या होत्या, मोठ्या मोठ्या बंगले होते, मोठी घरं होती, तर तिथे हे सहज शक्य होतं. पण आताच्या काळाप्रमाणे हे शक्य आहे का की आग्नेयामध्येच किचन येईल? कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा आग्नेय काही ज्या वेळेस आपण एखादा फ्लॅट घेतो त्यावेळेस जरी बिल्डर म्हणाला की वास्तुशास्त्राप्रमाणे आमच्या सगळ्या दिशा आहेत, तरीसुद्धा पू पूर्व पश्चिम असणाऱ्या दिशा आणि उत्तर दक्षिण असणाऱ्या दिशा या त्या प्लॉटला असल्या तरीसुद्धा तो बिल्डर त्या प्लॉटमध्ये अनेक बिल्डिंग उभ्या करतो. मग काही बिल्डिंग या पॉझिटिव्ह दिशेत असतात आणि काही बिल्डिंग या निगेटिव्ह म्हणता येणार नाही, पण जिथे उग्र देवता असतात अशा ठिकाणी येतात. म्हणजे ज्यांना पूर्व आणि उत्तर दिशा ही घरासाठी जास्तीत जास्त मिळाली आहे त्यांना ती पॉझिटिव्ह एनर्जी जास्त मिळते. त्यांनी ही रचना केली त्यावेळेस त्यांनी उपाययोजनाही सांगितलेल्या आहेत. त्यांनी फक्त असं नाही म्हणलेलं आहे की किचन फक्त आणि फक्त आग्नेयेतच असावं म्हणून. मग जर किचन इतर दिशांप्रमाणे असलं तर कशा पद्धतीने असायला पाहिजे? कारण ज्या वेळेस आपण घरामध्ये विवाह करून स्त्री येते त्यावेळेस तिच्याबरोबर बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा देतात. बाळकृष्ण हे विष्णूचं रूप आहे आणि अन्नपूर्णा ही त्या घरामध्ये सतत संपत्ती आणि धनधान्याची बरकत राहावी म्हणून दिलेले हे बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा असतात. ती अन्नपूर्णा बनून ही नवीन घरात प्रवेश केलेली मुलगी त्या घराची अन्नपूर्णा व्हावी असा विचार त्यामागे असतो. म्हणून या अन्नपूर्णेचा मूर्ती हे नवविवाहितेला दिली जाते की जी तिच्या घरी जाऊन त्याची पूजा करेल आणि अन्नपूर्णेसारखी वागेल. तर मग ज्यांच्या घराला दक्षिण आणि पश्चिम या दिशा मिळालेल्या आहेत मग त्यांनी काय करायचं किचनला? मग अशा वेळेस, कारण अग्नी हा सगळीकडेच आहे पहा, अग्नी आणि वायू, वायू असल्याशिवाय अग्नी पेटणार नाही आणि अग्नी सतत तेवत राहण्यासाठी वायूची गरजच आहे. मग अशा वेळेस ज्या दि घरांच्या दिशा या विपरीत म्हणजे को कोणामध्ये प्रमुख दिशा जातात आणि मुख्य दिशा या कोणात जातात आणि उपदिशा या मुख्य दिशांच्या जागी येतात, अशा प्लॉटना विदिशा प्लॉट किंवा विदिशा घरं असं वास्तुशास्त्रात म्हणतात. मग अशी जी विदिशा घरं असतील त्या लोकांनी काय करायचं? मग त्यावेळेस त्यांनी त्यांच्या घरातला अग्नी हा वायव्य दिशेकडे जर ठेवला, म्हणजे वायव्य दिशा उत्तर आणि उत्तर आणि पश्चिम यांच्यामधली जी दिशा येते ती वायव्य दिशा, आणि वायव्य दिशेत वायू असतो, म्हणजे तो वायू अग्नीला प्रदीप्त करायला उपयोगी ठरतो. म्हणून आग्नेय दिशा जिथे येईल वायव्येच्या बाजूला, तिथे जर त्यांनी नॉर्थवेस्टला त्यांचं किचन केलं आणि तेव्हा पूर्वेकडे तोंड करून अग्नी जो आहे तो नॉर्थवेस्टमध्ये येईल या पद्धतीने, किंवा आग्नेयाकडे येईल म्हणजे पश्चिम आणि उत्तर याच्यामध्ये येईल अशा पद्धतीने जर त्यांनी किचन ठेवलं तर त्याचा जास्त फायदा होतो. कारण वास्तुशास्त्रामध्ये गटबिंब सिद्धांत म्हणून एक सिद्धांत आहे. ज्यांना एकच खोली आहे, एकच खोलीचं घर आहे, मग चारही दिशा त्यांच्या एकाच घरात समावलेल्या आहेत, हो की नाही? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या सगळ्या त्या एकाच खोलीच्या घराला आहे. त्याचप्रमाणे उपदिशा आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य याही दिशा त्या एकाच खोलीमध्ये आहेत. त्या एका खोलीमध्ये जर आग्नेय दिश पूर्व आणि दक्षिणेचा कोपरा असणारी, दक्षिण बाजूचा कोपरा असणार आग्नेय दिशेमध्ये जर त्यांनी त्यांचं किचनचा ओटा केला किंवा गॅसची शेगडी ठेवली तर चालण्यासारखी आहे. आणि पाण्याचा जो सिंक किंवा ओट्यावर असणारे पाण्याची जागा ही जर पूर्व दिशेकडे केली तर ती जास्त संयुक्तिक होते. पण ज्या लोकांना म्हणजे त्या एका घरातल्या दिशा जशा आपण एकाच ठिकाणी मोजतो त्या त्या भागातल्या त्या ठिकाणी जर आपण किचन केलं आणि त्याची रचना अशी केली तर ते चालू शकतं. म्हणजे किचन खरं तर कुठेही चालू शकतं, आग्नेयाला ते महत्त्वाचं आहे. पण या गटबिंब सिद्धांताप्रमाणे जिथे जिथे या दोन दिशा एकत्र येतात त्या दिशा पाहून आपण जर या उपदिशांमध्ये जेव्हा वायव्य दिशेला किचन येतं त्यावेळेस जर किचनचा ओटा आपण वायव्येकडे केला आणि सिंक पाणी हे जर आपण उत्तरेकडे केलं तर चालू शकतं. त्याचप्रमाणे दक्षिणेचंही आहे, पश्चिमेचंही आहे आणि पूर्वेचंही आहे. म्हणजे किचन फक्त आग्नेयातच असायला पाहिजे असं नाही. मग आता ज्यांचं अशा वेगवेगळ्या ठिकाणी किचन आलंय त्यांच्या घरामधलं जे जेवण बनतं किंवा जे अन्नधान्य बनवलं जातं, स्वयंपाक बनवला जातो तो तितका चांगला होणार नाही आहे का? नक्कीच चांगला होणार आहे. किंवा की ज्यावेळेस आपण अन्नपूर्णेचं चित्र त्या ओट्यावर लावू, म्हणजे अन्नपूर्णेला तिथे विराजित करतो, प्रस्थापित करतो. म्हणजे त्या घरामध्ये बनणारं अन्न या अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने पूर्णत्वाला गेलेलं असतं आणि मग ते अन्न त्या घरातल्या लोकांना आरोग्य आणि सौख्य वाढवण्यासाठी जास्तीत जास्त उपयोगी होतं. म्हणूनच अगोदर तुम्हाला सांगितलं की लग्न झाल्यानंतर नवविवाहित वधू आपल्याबरोबर अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण घेऊन येते. मग त्या अन्नपूर्णेचा फोटो, चित्र किंवा अन्नपूर्णेचं यंत्र किंवा स्वतः अन्नपूर्णेची छोटी मूर्ती जर अशा विपरीत जागेवर असणाऱ्या किचनमध्ये जर आपण स्थापना केली तर त्याचा उपयोग नक्कीच होतो. कारण आपल्या जे ऋषीमुनी आहेत त्यांनी सांगितलेलंच आहे की या नियमांमध्ये देश, काल आणि वेळ परत्वे आपण बदल करू शकतो. आणि आजच्या जागेच्या या टंचाईच्या काळामध्ये हे किचन आपण गटबिंब सिद्धांताप्रमाणे त्या त्या दिशेमध्ये जी जागा उपलब्ध आहे त्या उपलब्ध जागेमध्ये त्या दिशेला जर केलं तर ते जास्त संयुक्तिक होतं आणि त्याचा उपयोग तेवढाच त्या घरातल्या व्यक्तींना होतो की जी जे आग्नेयला किचन असणाऱ्या लोकांना मिळतं. म्हणजे या ज्या कल्पना आहेत किंवा लोक का चिंतेत असतात की आमचा स्वयंपाकघर हे वेगळ्या दिशेला आहे, मग त्याला काही उपाय आहे का? आत्तापर्यंतच्या माझ्या प्रॅक्टिसमध्ये बऱ्याच लोकांनी हे प्रश्न विचारलेले आहेत. फक्त ईशान्येला आपण कधीच किचन करत नाही, कारण ईशान्य ही देवत्वाची जागा आहे. ईशान्येमध्ये ज्या वास्तुपुरुषाचं डोकं असतं, मग त्याच्यावर आपण अग्नी चालवतो का? नाही. म्हणजे ईशान्येमध्येच फक्त आपली शेगडी ठेवून किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये किचन करून आपल्याला चालणार नाही, पण बाकीच्या सगळ्या दिशांमध्ये आपण किचन केलं तर चालू शकतं. आणि ते स्वयंपाकघर आपण या पद्धतीने जर सिद्ध केलं तर त्याचा उपयोग त्या गृहिणीलाही होतो, तिची एनर्जीही वाचते आणि घरात तिने बनवलेलं अन्न सात्विक आणि ऊर्जावानही मिळतं, ज्याच्यामुळे घरातल्या लोकांचं स्वास्थ्य आणि आरोग्य टिकवलं जातं. कारण आपण असं म्हणतो की समाधानाचा मार्ग हा नेहमी पोटातूनच जातो, कारण पोटातला अग्नी शांत असला तर सगळी कामं व्यवस्थित होतात. म्हणून जर आपलं स्वयंपाकघर अशा वेगवेगळ्या ठिकाणी असले तर त्याच्यावर उपाययोजना या आहेतच ना, त्याप्रमाणे आपण त्या करू शकतो.
आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि ही माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर शेअरही करा आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्या जरूर आम्हाला विचारा, कारण यासारखे व्हिडिओ बनवताना आम्हाला वास्तुशास्त्राचा सखोल अभ्यास करावा लागतो आणि त्या सखोल अभ्यासातून हे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत आणत असतो. मग त्या व्हिडिओला जर तुम्ही आम्हाला काही चांगले कॉमेंट्स दिले किंवा तुमच्या जर काही शंका असतील त्या विचारल्या तर नक्कीच आम्हाला त्या आवडतात. म्हणून जरूर तुम्ही काही मेसेज करा की ज्याच्यामुळे तुम्हाला हा काय वाटलं, हा आवडला का व्हिडिओ, लाईक करा आणि तुमच्या ज्या शंका असतील त्याचं नक्की निरसन करू. धन्यवाद. पुन्हा भेटू.